नमस्कार, मी सौ इंदू मंडलवार, भक्तिरंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी एक डोहाळं गीत म्हणत आहे. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची पहिलीच चोळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची पहिलीच चोळी. हिरवी साडी हिरवी चोळी, हिरवी साडी हिरवी चोळी, हिरवा झोपाळा सखीला, हिरवा झोपाळा सखीला, वर मोत्याने गुंफिला, वर मोत्याने गुंफिला. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची पहिलीच चोळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी. अमित कंठवारच्या, तिचं आडनाव तीच आहे ना? अमित कंठवारच्या घराण्याचे कुलदीपक, अमित कंठवारच्या घराण्याचे कुलदीपक, पूजा सौरभच्या वेलीचे बर, पूजा सौरभच्या वेलीचे बर, उद्या उमलेल कमळाचे फूल, उद्या उमलेल कमळाचे फूल. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची पहिलीच चोळी, व पोटी येईल तुझ्या वनमाळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी. सासू सासरे करी कवतुक, आई वडील पुरविती हौस, सासू सासरे करी कवतुक, आई वडील पुरविती हौस. चोळी घाला पाचव्यात, चोळी घाला सातव्यात खास, चोळी घाला सातव्यात खास. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची पहिलीच चोळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी. मने बाळाची आत्या बाई, मने बाळाची आत्या बाई, सुकुमार दे ग वहिनी बाई, सुकुमार दे ग बहिणी बाई, किती दादाचा खट्याळ बाळ, आत्या म्हणेल मला लढीवाळ. किती दादाचा खट्याळ बाळ, आत्या म्हणेल मला लढीवाळ. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची पहिलीच चोळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी, पोटी येईल वन तुझ्या वनमाळी. आला बघा बाळाचा मामा शहाणा, आला बघा बाळाचा मामा शहाणा, येईल बघा ना शुभ कामाला, येईल बघा ना शुभ कामाला. आणेल बाळाला खेळना पाळणा, आणेल बाळाला खेळना पाळणा. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची पहिलीच चोळी, तुझ्या काय किती भाग्याची पहिलीच चोळी, तुझ्या पोटी येईल वनमाळी, तुझ्या पोटी येईल वनमाळी. आली बघा हो बाळाची मावशी, आली बघा हो बाळाची मावशी, बया भलतीच दिसते हौशी, बया भलतीच दिसते हौशी. आणि टोपड्याला पिंपळ पान तुळशी, आणि टोपड्याला पिंपळ पान तुळशी. किती भाग्याची पहिलीच चोळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी, पोटी येईल तुझ्या वनमाळी. आले बघा हो आजी आजोबा, आले बघा हो आजी आजोबा, तिच्या चोळीला आली हो शोभा, तिच्या कार्याला आली हो शोभा. किती भाग्याची पहिलीच चोळी, किती भाग्याची.